गाझियाबाद येथील अंकित आणि पल्लवीचं एक हसतं खेळतं कुटुंब. पण अंकित दारूचा आहारी गेला आणि तिघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. नेमकं काय झालंय त्यांचं कुटुंबात? कोणी केलं त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त? आणि हा तिसरा व्यक्ती कोण होता? या घटनेचं गूढ रहस्य जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या crime story guruji या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गाझियाबादमधल्या एका हाय प्रोफाईल कंपनीत अकाउंट मॅनेजर म्हणून काम करणारी पल्लवी वर्मा, वय वर्षे तीस. ती दिसायला सुंदर, स्मार्ट, आत्मविश्वासू होती. दर महिन्याला सव्वा लाख रुपये पगार मिळवणारी पल्लवी तिच्या संपूर्ण घराचा आधार होती. पण तिचं वैयक्तिक आयुष्य मात्र एका नरकासारखं होतं. मायाचा नवरा अंकित वर्मा, वय वर्षे छत्तीस, एका काळी शेअर मार्केटमध्ये एजंट होता आणि तो खूप चांगलं काम करायचा आणि भरपूर प्रॉफिटसुद्धा कमवायचा. पण लॉकडाऊनच्या काळात झालेल्या तोट्यानं तो पूर्णपणे कोसळला. नोकरी गेली, बिझनेस डुबला आणि तो दारूचा आहारी गेला. अंकित आता घरात बसून दिवसभर दारू प्यायचा, पल्लवीवर संशय घ्यायचा आणि कधी कधी तिला मारहाणी करायचा. एक नातं जे प्रेमाचं आणि विश्वासाचं असायला हवं, ते नातं पल्लवीचा गळ्याभोवती आवळलेला फास बनलं होतं. पल्लवी आणि अंकितचा एकेकाळी सुखी असलेल्या संसारात आता रोज भांडणं होऊ लागली होती. असेच दिवसामागे दिवस निघत जात होते आणि पल्लवीचा आयुष्यात आला विक्रम यादव, तिचा ऑफिस ब्रँचचा नवीन झोनल हेड. विक्रम छत्तीस वर्षाचा, हँडसम, शिस्तबद्ध आणि समजूतदार. पहिल्याच भेटीत पल्लवी त्याला बघून त्याच्याकडे आकर्षित झाली. विक्रमही तिच्या सौंदर्याचं आणि समजूतदार स्त्री असल्याचं कौतुक करत होता. Coffee break, office meeting, WhatsApp chats आणि ऑफिसमध्ये फावल्या वेळात होणाऱ्या दोघांचा गप्पा गोष्टी यामुळे दोघेही एकमेकांत दिवसागणिक गुंतत गेले. दोघांची घट्ट मैत्री झाली आणि त्या मैत्रीचे रूपांतर लवकरच प्रेमात बदलले. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला विक्रमचा वाढदिवसाच्या निमित्ताने एका संध्याकाळी विक्रम आणि पल्लवी दोघं एका हॉटेलमध्ये गेले. बर्थडे सेलिब्रेशन, डिनर आणि गप्पा गोष्टीनंतर विक्रमच्या आग्रहाने पल्लवी त्याच हॉटेलमध्ये विक्रमसोबत रात्रभर थांबली. ती रात्र पल्लवीच्या आयुष्यातली सर्वात वेगळी रात्र होती. अंकितचा मारहाणीने विदीर्ण झालेलं तिचं मन आणि शरीर विक्रमच्या स्पर्शाने पहिल्यांदाच मोकळं झालं.
ती रात्र फक्त शरीराची नव्हती, तर ती रात्र आत्म्याचा जवळकीची होती. त्या रात्रीनंतर दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. विक्रमनं स्पष्ट सांगितलं, माझ्याशी लग्न करायचं असेल तर तुझ्या नवऱ्याचा बंदोबस्त करायला हवा. हे ऐकून पल्लवीचं मन गोंधळात पडलं. पण रोजची मारहाण, शंकेखोर नजर आणि विक्रमशी करायचं असलेलं लग्न या सर्व प्रश्नांना एकदाच पूर्णविराम द्यायचा असं पल्लवीने ठरवलं. आणि मग तयार झाला एक डेंजरस प्लॅन. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री अंकित खूप दारू प्यायल्यावर पल्लवीने विक्रमला फोन करून आपल्या फ्लॅटवर बोलावलं. विक्रम रात्री बाराच्या सुमारास पल्लवीच्या घरी आला. विक्रम घरी येताच पल्लवीने दार खोलला आणि विक्रमला मिठी मारली आणि नंतर सुरू झाली एका प्रेमाची गुन्हेगारी विश्वात पदार्पण करण्याची नवी कहाणी. दरम्यान अंकित दारू पिऊन बेडवर झोपलेला होता. विक्रमने खिशात ठेवलेली क्लोरोफॉर्मची बाटली बाहेर काढली आणि अंकितच्या तोंडावर रुमाल ठेवून त्याला बेशुद्ध केलं आणि नंतर गळा आवळून अंकितची हत्या केली. ती रात्र विक्रम आणि पल्लवीसाठी दुसरी धगधगती रात्र होती, पण यावेळी प्रेमाऐवजी हत्येचा डाव शिजत होता. अंकितचं शरीर त्या दोघांनी दुसऱ्या दिवशी पहाटे जवळच असलेल्या जंगलात नेऊन फेकून दिलं आणि अंकितचे मोबाईल, बूट आणि घड्याळ विक्रमनं काढून घेतलं आणि पुरावेही साफ केले. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या सकाळी पोलिसात पल्लवीने अंकितचा मिसिंग रिपोर्ट दाखल केला. पल्लवी आणि विक्रमने केलेले हे कृत्य सगळं परफेक्ट वाटत होतं, पण ते म्हणतात ना, सत्य लपवता येत नाही, अगदी तसंच झालं. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी जंगलात एका गावकऱ्याला विचित्र वास आल्यामुळे त्याने पोलिसांना याबद्दल कळविले. पोलिसांनी शोध घेतला आणि अंकितचा मृतदेह सापडला. शरीरावरच्या ओरखड्यांमुळे, चेहऱ्यावरील क्लोरोफॉर्मच्या पुराव्यामुळे आणि गळा आवळून हत्या केल्याचा प्रथमदर्शी तपासाने तपास वेगानं पुढे गेला. पोलिसांनी अंकितचा बॉडीची ओळख पटवण्यास पल्लवीला पोलीस स्टेशनला बोलावलं. पल्लवीने अंकितची बॉडी ओळखली, पण पोलिसांना मात्र अंकितचा हत्येमागे पल्लवीच असल्याचे संशय आल्याने पोलिसांनी तपासाची सूत्रे पल्लवीच्या दिशेने वळवली आणि पल्लवीचे कॉल डिटेल्स आणि लोकेशन तपासले. त्यात पोलिसांना आढळले की पल्लवी ही विक्रम नावाचा व्यक्तीशी जास्त वेळ फोनवर बोलत होती. यातूनच पोलिसांचा संशय वाढला आणि विक्रम याला चौकशीसाठी बोलावले. पल्लवी आणि विक्रमची कसून चौकशी करण्यात आली. अखेर पल्लवीने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांसाठी विक्रम आणि पल्लवी यांचे अफेयर या खुनासाठी मुख्य पुरावे बनले. आज पल्लवी आणि विक्रम दोघंही मेरठच्या सेंट्रल जेलमध्ये आहेत. कोणी एकेकाळी प्रेमासाठी जीव टाकायला तयार होते, तेच आज एकमेकांकडेही पाहत नव्हते. प्रेमाच्या हव्यासापोटी केलेली हत्या विक्रम आणि पल्लवी यांचे जीवन उद्ध्वस्त करणारी होती.
दारू पिऊन पल्लवीला मारहाण करणं आणि तिच्यावर संशय घेणं यामुळे अंकितचा जीव गेला असला तरी अंकितचा जीव घेऊन विक्रम आणि पल्लवीला शेवटी नेमकं काय मिळालं हा प्रश्न आजही धगधगत आहे. प्रेमासाठी एखाद्याचा बळी घेणे हे कितपत योग्य आहे हे तुमच्या मनाला पटतं का? मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच थरारक आणि खऱ्या स्टोरी पाहत राहण्यासाठी आमच्या crime story guruji या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.